नमस्कार पशुपालक शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोल्याच्या बैल बाजारामध्ये आलेलो आहे. तर मित्रांनो, बघू शकताय बैलांचा बाजार कशा पद्धतीने भरलेला आहे. आणि मित्रांनो, आपण आपले व्हिडिओ कुठून पाहत आहात कमेंट करून नक्की सांगायचं आहे. आणि आपल्याला बैल बाजारामधील कोणत्या प्रकारची बैल बघायला आवडतील कमेंट करून सांगायचं आहे. मित्रांनो, चॅनलला जर अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच घर बसल्या त्या ठिकाणी प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बैलांच्या किमती असतील, म्हशीच्या असतील, गायींच्या असतील, कालवडींच्या असतील, अशा विविध त्या ठिकाणी जनावरांच्या किमतीची त्या ठिकाणी माहिती टाकत असतो. तर शेतकरी मित्रांनो, जर अद्याप कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. आणि आपल्याला कोणत्या प्रकारची बैल बघायला आवडतील, खोंड बघायला आवडतील कमेंट करून सांगा, म्हणजे त्या पद्धतीचे आपण व्हिडिओ कव्हर करू. तर मित्रांनो, जास्तीचा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करू. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सांगोला.
बरं, किती महिन्याचा आहे?
8 महिन्याचा. 8 महिन्याचा.
8 महिन्याचा आहे का? बरं, काय सांगता किंमत?
50,000 सांगतो.
50,000. बरं, ही कुठल्या ब्रीडमध्ये येते? खिलारमध्ये?
ती धनगरी कोसा खिल्लार.
धनगरी कोसा खिलारमध्ये येते काय? तर बघू शकता मित्रांनो, हे कोसा खिलारमधलं खोंड आहे. 50,000 म्हणला काय किंमत?
हां.
बरं, शेतकरी आहे दादा तुम्ही?
हां, शेतकरी.
बरं, किती होईल व्यवहारला बसल्यावर कितीपर्यंत सोडायचं?
40च्या वरनं.
40च्या वरनं आलं सोडायचं. नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ बंडू मेटकरी, 9325074479.
ठीक आहे, धन्यवाद. हो, नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
येलमूर मंगेवाडी.
यलमार मंगेवाडी.
हां हां.
तुमच्याकडली आहे जोडी? दाताला कशी आहे?
जुळले त्याचा.
दाताला संपले काय?
संपले.
बरं बरं. कुठं कुठं चालवले शेती कामाला?
सगळ्या कामाला चालले.
सगळ्या कामाला काय?
नांगराला, टिपणीला, कुळवाला, सगळ्याला चालले.
सगळ्याला चालले.
हां,
बरं, काय की व्यवहार झाला म्हणला काय याचा?
झाला.
बरं, कितीला झाला व्यवहार?
80ला.
80ला. हे आणि ह्याची जोडी हे काय?
हां, ही
बरं, कुठं दिली मामा बैल?
ही मिरजवाल्याने घेतली.
मिरजवाल्याने घेतली ती काय?
हां.
बरं, तर बघू शकता मित्रांनो, ही मोठ्या मापाची बैल आहेत. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की मोठ्या मापाची बैल दाखवा. तर ही बघू शकता मित्रांनो, मोठ्या मापाची दोन्ही बैल आहेत.
हां, नाही का ते घरी.
80,000ला ह्यांचा व्यवहार झालेला आहे. तर बघू शकताय. तुमचं गाव कुठलं म्हणलं?
येलमूर मंगेवाडी.
येलमार मंगेवाडी काय? तर मामा काय विकताय बैल?
हां, हे काय आता काय करायचं, अडचणी काय झालं.
का बरं विकताय? अडचण आहे काय? बरं, ठीक आहे.
हां,
आपलं नाव काय?
भारत भगवानची आहे.
ठीक आहे, धन्यवाद.
हा, नमस्कार.
नमस्कार. कुठल्या गावचा आहे?
निजामपूरचा. निजामपूर निजामपूर निजामपूर.
विजापूर, निजामपूर. बर, ही जोड तुमच्याकडली आहे?
हा,
बर, ही खिलारमध्ये कुठल्या यात मोडते?
देशीत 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 देशीत.
हा, देशीत मोडते काय? बरं, दाताला कशी आहे जोड आपली?
संपले ते.
दोन्ही संपले ते.
हा, 90,000.
बरं, काय किंमत सांगताय? 90,000 जोडी आहे. बरं, तर मित्रांनो बघू शकता, ही बारक्या मापाची बैल आहे ती.
हे आणि हे जी जोड आहे 90,000 मालकाने किंमत सांगितलेली आहे. मामा कितीपर्यंत होईल फायनल व्यवहारला बसलं?
80,000.
80ला फायनल द्यायची जाईल. बर, कुठल्या कुठल्या कामाला, शेती कामाला चालवले?
शेतीत कुठल्याला हाना.
सगळीकडे चालवले ते.
होय होय.
बर, असं ऊसात वगैरे चालते ते का?
कशात पण चालते, काय नाही.
बर, तर मित्रांनो बघू शकताय ही एक बैल आहे आणि दुसरा हा आहे. बडाव आहे का कसा आहे?
बडवा आहे, बडवा.
बडाव आहे.
सर.
तर बडाव बैल आहेत मित्रांनो, सगळीकडे चालवलेली. त्यांना आपण त्या ठिकाणी
सर.
80ला सोडायची म्हणला काय?
हां.
बर, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नवनाथ लवटे, निजामपूर. 9373 9373 घेतला.
हां.
99 62 93.
ठीक आहे, 9373 99 62 93.
99 93.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, कोणाला लागली तर या नंबरवरती संपर्क साधून ही जोड त्या ठिकाणी घेऊ शकताय. बारक्या मापाची त्या ठिकाणी बैल आहे ती. 80,000 किंमत सांगितलेले, 80ला द्यायचे असं सांगितलंय. बघू शकताय बैल.
सायदाती.
नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
नमस्कार. हंगीर का.
हंगिरगे. बर, दाताला कसा आहे?
सायदाती.
साय दाती. ह्याची जोड कुठं आहे?
पलीकडे आहे ना.
ही जोड आहे काय? बर, ही शेती कामाला कुठं कुठं चालली ती?
सगळं आणलाय, उसात आणलाय सगळं.
सगळं हाणलाय हो उद्या.
कुठं कुठं चालली ती?
उसात आणलाय, कुळवाला, बळीला, गाडीला.
सगळीकडे चालली ती काय?
होय.
तर ही कसं आहे दाताला?
ही चौसा आहे.
ही चार दाताने ही साय दाती काय?
ही साय ते.
बरं, तर शेतकरी मित्रांनो बघू शकताय ही चार दात आहे, ही साय दाते. सगळीकडे शेती कामाला चालवलेली बैल आहे. शेतकरी आहे मामा तुम्ही?
हो, शेतकरी.
तर शेतकऱ्याजवळ जी बैल आहे ते त्यांच्या पोटावर तसं केलंय ते
ते अधिक चिन्ह असंच मैदानापासून केलेलं तसं.
असं काढलंय काय? बरं, म्हणजे तसं काय असं त्याचं काय वय नाही.
काय नाही नाही, काय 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 त्याला काय.
बरं, तर मित्रांनो कोणाला लागली तर ही दोन बैल आहे, आपण यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहे. किंमत काय सांगितली?
किंमत जोडणीची 1.15 सांगतो, पण ही दिला आहे 50ला.
ही दिला काय ऑलरेडी?
हां, 50 दिला.
ही 50ला दिला आहे. मग आता जोड तर विषय संपला, ही एकच तेवढा विकायचा आहे.
हां हा, एकच द्यायचं, चौसा आहे.
तर मित्रांनो या बैलाला 50,000ला व्यवहार झालेला आहे. आणि हा बघू शकताय, हे कोसा खिलारमध्ये येते काय?
हा, खिलारमध्ये. ए सर, मग बडवलेला आहे, चार जाते.
बर, चार जात. ही पण बडवला आहे का? दोन्ही बडाव आहे काय?
हां, बडवलेला आहे. हां, दोन्ही बडव आहेत.
बरं, ह्याला काय आहे, केवढ्याला देणार आहे फायनल काय ह्याची?
फायनल 55 सांगायचं, मग काय आलं हिशोबात तर द्यायचं काय त्याला.
बरं, 55 सांगायला आणि हिशोबात आलं तर द्यायचं असं म्हणताय काय?
हम्म, हम्म.
बरं बरं, ठीक आहे. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सगळ्या अवताला. विलास शिवाजी सावंत, हंगिरके. मोबाईल नंबर 9763036382.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? गाव?
मी कोळगिरीचा, बोला.
बरं, ही जोड तुमच्याकडलीच आहे?
हां.
बरं, दाताला कशी आहे जोड?
सायदा ते.
साय दाते आहे. बरं, काय किंमत सांगताय जोडी?
1.40.
1,40,000. बरं, शेती कामाला कुठं कुठं चालले ते?
शेती कामाला गाडी, बळीराम, कुळू, डिब्या मारायचं.
हां, असं ऊसात वगैरे धरली ते?
ऊस आता एवढं नाही आमच्याकडे, ऊस नाही हो.
ऊस नाही काय, पण चालणार नाटक बैल आहे, चालणार ऊसात पण आहे का नाही?
चालणार की. चालणार.
तर मित्रांनो बघू शकता ही जोड आहे पलीकडला आणि हा त्याची जोड आहे. दाताला कशी म्हणला?
साडे.
दोन्ही सायदातीच आहेत का?
हां.
बा, दोन्ही सायदाती ती. 1,40,000 म्हणला किंमत. कितीपर्यंत होईल व्यवहारला बसल्यावर?
आता बघाय, बघू काय हो.
कितीपर्यंत मागते ती? काय झाली मागणी?
आत्ता नाही अजून काय झालं नाही, चालायचं चाललंय.
अजून तर काय मागणी झालेली नाही.
बघायचं जायचं चाललंय.
बा, तुमची काय अपेक्षा, किती आलं तर सोडायला?
आता काय आलं बघू की काय आता जा कसं काय होतंय त्यांच्या.
नाही मागते ती कशी त्याच्यावर तुम्ही आपलं तरी तुमच्या काय मनात डोक्यात असेल बाबा एवढं पैसे आले होते असं काय?
ते तर आहे.
हां, लाखावरनं.
वरच काय बा.
हां, लाखाच्या वरनं ना. तर ठीक आहे, नाव आणि मोबाईल नंबर सांगा तुम्ही.
72 62 95
हां. 72 62 95 59 14.
59 14.
आपलं नाव काय?
Prakash disc.
ठीक आहे, धन्यवाद मामा. नमस्कार हो.
नमस्कार.
कुठल्या गावचं आहे?
हे कोरेगाव.
कोरेगाव. बर, कसं आहे दाताला बैल?
दुसरा.
दोन दात आहे. झोपला यायला सगळ्या कामाला?
झोपलाय सगळ्याला. हो.
हे जोड कुठं आहे?
जोड दिला.
केवढ्याला दिलंय?
तो 60ला.
60ला दिलंय. असंच होतं का?
हो.
तर मित्रांनो बघू शकताय हे जी जोड 60ला दिलेली आहे, हे दोन दात आहे. कशात कोसा खिलारमध्ये येते काय?
हा, कोसा केला.
बर, तर ह्याची काय किंमत सांगताय?
ह्याचं 65,000.
65. कितीपर्यंत सुटेल व्यवहारला बसल्यावर?
देऊ कमी जादा 50 पर्यंत.
कमी जादा करून. सगळ्या कामाला झोपलाय ना?
हा, झोपला झोपलाय राहिला.
नक्की?
नक्की नक्की, बोलीत बोलीत बोलीत.
बर बर, बोली देणार. तुम्ही शेतकरी आहे व्यापारी आहे?
शेतकरी.
शेतकरी आहे का?
हा.
बरं, तर मित्रांनो बघू शकताय आज बऱ्यापैकी शेतकऱ्याची बैल आपण कव्हर करत आहोत. बऱ्याच शेतकरी मित्राच्या कमेंट येत होत्या की शेतकऱ्यांची बैल दाखवा, त्यांच्यासाठी आपण हा प्रयत्न करत आहोत. तर आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
महेश राऊत, कोरेगाव. Mobile number 97 66 28 46 53.
बरं, आता फुटून जोड दिल्यावर हे विकणार का आता बैल?
एक ते एक घेणार की शेतकरी घेतोय ना.
विकतंय का? हां हां हां. मग ती जोड एक फुटून दिलेला बी शेतकऱ्यालाच दिला काय?
हा, शेतकरी.
बरं बरं, धन्यवाद. ती पलीकडे कोण आहे बारकी जोड?
ठीक आहे त्या मामांची.
त्या मामाचे काय? बरं, ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
सोलापूर.
सोलापूर. तुमच्याकडला आहे का हे?
हां.
दाताला कसा आहे?
सायजादी.
सायदा ते कुठं कुठं चालवलं आहे?
शेतात.
शेती कामाला सगळीकडे चाललं आहे.
शेत आहे सगळं.
बरं, म्हणजे असं ऊसात वगैरे चाललं आहे?
ऊसात.
बरं, कुठं आहे ही जोड?
जोड नाही, सिंगलच आहे.
सिंगलच आहे काय?
सिंगलच चालते.
तुमचा व्यापार आहे काय?
व्यापार नाही, घरगुती आहे.
बरं, घरगुती जाय सिंगल एक, मग एकाला कुठं कशाला झोपला होता?
एक सिंगल आहे की डोबी.
सिंगल ह्याला झोपत होता काय?
सिंगल.
बरं, काय किंमत सांगताय?
किंमत 65,000.
65,000 सांगताय. तर मित्रांनो बघू शकताय, बडाव नाही ना?
नाही नाही.
तर 65,000 किंमत सांगले, बैल बघू शकताय. कोणाला लागला तर संपर्क साधा. दादा शेतकरी असं यांचं म्हणणं आहे. शेतकरी आहे ना दादा?
हां सर.
बरं, आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
नाव शनी रमेश हेगडे.
हां.
मोबाईल नंबर 8208084366.
म्हणजे काठी आहे घेतली व्यापाऱ्यासारखी?
काय?
काठी.
हे घराची आपली.
गुराजी आहे.
मारत्या म्हणून आणल्या बुवा ते, म्हणजे धावलं जरा चाबक नाही.
अच्छा, असं आहे काय?
हां.
बरं बरं, ठीक आहे, धन्यवाद बाया. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बऱ्यापैकी सांगोल्याचा बैल बाजार मोठ्या मापाची बैल कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर ज्या शेतकऱ्याच्या कमेंट येत होत्या की मोठ्या मापाची बैल कव्हर करा, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. आणि आजचा बाजार कसा भरला आहे तुम्ही त्या ठिकाणी बघू शकताय. तत्पूर्वी अद्याप कोणी आपल्या चॅनलला नजर चुकीनं सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच प्रत्येक रविवारचा आठवडा बाजार आपल्याला घर बसल्या पाहायला मिळेल. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबू मित्रांनो, धन्यवाद.